नमस्कार, मी लीना. मंडळी, आपण बेदाणे हा जो ड्रायफ्रूटमधला प्र प्रकार आहे, म्हणजे त्याला किसमिसही असंही म्हणतात, बेदाणे म्हणतात. तर बेदाणे आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरतो. गोडाचा असो, तिखटाचा असो, इव्हन चिवड्यामध्ये वगैरे पण बेदाण्याचा वापर होतो. आज आपण बेदाणे याच्यापासून बनवणार आहोत चटणी. खूप छान लागते, चटपटीत लागते आणि कधीतरी एक वेगळी हटके चटणी म्हणून करून बघायला काहीच हरकत नाही. तर बघूया कशी करायची ते. इथे मी एक वाटी बेदाणे घेतलेले आहेत आणि ते पाण्यात भिजवून ठेवले होते. साधारण एक तासभर भिजवून ठेवले होते, म्हणजे ते छान मऊ होतात. एक छोटासा मसाला आपण करणार आहोत. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, एक चमचा धणे आणि एक दहा बारा काळी मिरी. हे आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याची पूड करून घ्यायची आहे. अर्धा इंच आलं कापून ठेवलेलं आहे, ते पण आपल्याला लागणार आहे. नंतर आपण लाल तिखट आणि मीठ घालणार आहोत. तर आता हे जे मी तुम्हाला म्हटलं बडीशेप, जिरं, धणे आणि काळी मिरी, हे सगळं आपण एकत्र एक मिनिटभर भाजून घेऊया. याच्याने ना त्याची चव चटणीची खूप छान येते, अप्रतिम येते. हे आपलं भाजून झालेले आहेत. आता हे जरा मी ह्याच्यात काढून घेते. थोडेसे गार झाले की आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे गार झालेलं आहे, तर हे आता मी आधी हे एवढंच बारीक करून घेते. हे आता त्याची पूड झालेली आहे. आता त्याच्यात मी हे जे भिजवलेले बेदाणे होते त्यातलं पाणी काढून टाकलंय, ते घालते आता. त्याच्यानंतर हे आल्याचे तुकडे, अर्धा इंच आलं होतं, साल काढून तुकडे करून घेतलेले. त्याच्यानंतर तिखट, तुम्हाला साधारण किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तो अंदाज घेऊन घ्या. आणि इथे मी आता काळं मीठ घालतेय साधारण चवीनुसार. आणि हे आता आपल्याला परत वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालतेय मी आणि आता परत वाटून घेऊया. हे का आपली मस्त बेदाण्याची चटणी तयार आहे. आंबट, गोड, तिखट अशी ही चटणी होती.
मस्त आंबट गोड तिखट अशी आपली बेदाण्याची चटणी क- तयार आहे. अगदी भाकरीबरोबर सुद्धा ही चटणी खाता येते. ब्रेड, भाकरी, पोळी, फुलके, भात कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. एवढंच नाही तर जेव्हा तुम्ही स्नॅक्स बनवता, म्हणजे लाईक समोसा किंवा पोटॅटो रोल्स, एखादी टिक्की बनवता, त्याच्याबरोबर पण ही चटणी तुम्ही सर्व करू शकता. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि अशाच छान छान रेसिपीला बघण्यासाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.